लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि तुम्ही नेहमीप्रमाणे फार मोठ्या मतानं सुप्रियाताईंना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवलं. आनंदाची गोष्ट ही आहे की ही त्यांची चौथी निवडणूक आहे. देशाच्या लोकसभेमध्ये तुम्ही याच्या आधी तीनदा त्यांना पाठवलं. त्या काळामध्ये लोकसभेमध्ये भागातल्या जनतेचं, महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न मांडण्याच्यासाठी सातत्यानं त्यांनी प्रयत्न केले. पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये हजेरी ही फार महत्त्वाची गोष्ट असते. मी स्वतः पार्लमेंटमध्ये असलो, राज्यसभेत असलो तर माझी हजेरी कधी जास्त असत नाही आणि त्याचं कारण माझ्याकडे अनेक उद्योग दुसरे असतात. पण तुमच्या खासदार सुप्रियाताईंचं वैशिष्ट्य असं की लोकसभेमध्ये त्यांची उपस्थिती 98%, 98% उपस्थिती असणारे 5 ते 6 खासदार आहेत, त्याच्यामध्ये बारामतीच्या खासदाराचं नाव येत असतं. आणि म्हणून लोकांनी निवडून दिल्याच्या नंतर लोकांचं म्हणणं मांडणं, त्यासाठी काळजी घेणं, या दृष्टीनं त्यांनी जे काही काम करायचं होतं ते त्यांनी केलं आणि त्या कामाची नोंद तुम्ही लोकांनी केली. या निवडणुकीकडे देशाचं लक्ष होतं. म्हणजे निवडणुकीचा नारळ ज्या दिवशी कन्हेरीला फोडला त्यावेळेला एका कोपऱ्यात एक तरुण माणूस उभा होता. लक्षात येईल. कार्यक्रम संपला आणि मी त्याला बोलून घेतलं आणि त्यांना विचारलं, कुठून आला? त्यांनी सांगितलं, अमेरिकेत आला. म्हणजे अमेरिकेत आला, कन्हेरीला नाही? म्हणजे या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष आहे, म्हणून ज्या वर्तमानपत्राची काम करतो त्यांनी मुद्दाम या ठिकाणी पाठवलं.
निवडणुकीचा निकाल लागला. अमेरिकेमध्ये सगळ्यात मोठं शहर जे आहे त्याचं नाव न्यूयॉर्क, आणि त्या न्यूयॉर्कमध्ये बोर्ड लागला बारामतीच्या निवडणुकीच्या यशाचा. याचा अर्थ तुमचं एक मत हे तुमचं एक मत हे बारामती फक्त मर्यादित राहिलं नाही, ते जगाच्या पाठीवर गेलं. आणि म्हणून एका दृष्टीने हा तुमचा सन्मान आहे. आणि तो सन्मान द्यायचं कारण कुणी काही म्हणलं तर तुम्ही तुमचा मताचा अधिकार योग्य पद्धतीनं गाजवला. मी खात्री देतो की तुम्ही ज्या विश्वासानं हे मतदान केलं त्या विश्वासाला पात्र राहण्याचं काम आपल्या खासदारांच्याकडून होईल आणि त्या पद्धतीने काळजी घेतली आहे. यावेळच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष आणि काँग्रेस पक्ष आणि दुसऱ्या बाजूने देशाची सत्ता ज्यांच्या हातात आहे ते मोदी साहेब आणि त्यांचे सहकारी, देशाचे प्रधानमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एका बाजूला आणि आम्ही लोक एका बाजूला. आणि त्यामुळे अनेकांना काळजी वाटत होती की या निवडणुकीमध्ये या लोकांचा टिकाव कसा लागणार. पण या भागाच्या तुमच्यासारख्या लाखो तरुण लोकांनी, वडीलधाऱ्यांनी, सगळ्या थराच्या घटकांनी न बोलता काम मात्र चोख केलं. या निवडणुकीच्या वेळेला पहिल्यांदा मी पाहिलं की गावात लोक बोलायचेच नाही. तर सांगत हे होतो की तुम्ही लोकांनी मतदान केलं, गावात लोक बोलत नव्हते, एक प्रकारचं दहशतीचं वातावरण होतं का काय होतं माहिती नाही, पण असं कधी इतक्या वर्षात पाहिलं नाही. तुम्ही लोकांनी मला कितीदा मदत दिली असेल. देशाच्या विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये मी गेले 56 वर्ष आहे. या देशात एक 67 सालापासून सतत 56 वर्ष निवडून येणारा दुसरा प्रतिनिधी नाही. आणि ही किमया तुम्ही लोकांनी केलेली आहे. आणि तेच काम कालच्या निवडणुकीमध्ये तुमच्यापैकी अनेक लोक शांत होते, पण मतदान केंद्रावर गेल्याच्या नंतर कोणतं बटन दाबायचं हे तुम्हाला सांगावं लागलं नाही. नेमकं बटन तुम्ही दाबलं आणि मताचा विक्रम केला. 1,50,000 जादा मतं देऊन सुप्रियाताईंना तुम्ही देशाच्या लोकसभेवर पाठवलं आणि सर्व हिंदुस्थानात संदेश गेला की बारामती मतदारसंघ आणि त्याचे तुमच्यासारखे मतदार हे काही साधे सुधे नाहीत, समंजस आहेत, शहाणे आहेत, कुठे बटन दाबायचे हे त्यांना कळतं. आणि हे काम तुम्ही लोकांनी केलं म्हणून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद दिला पाहिजे. पण एवढंच करून चालणार नाही. याच्या अनेक वर्षाआधी आपण लक्ष घातलं, विकासाच्या कामात लक्ष घातलं. अलीकडच्या काळात मी लक्ष देत नव्हतो, दुसऱ्यांच्या जबाबदारी टाकली होती, पण आता याच्यामध्ये अधिक लक्ष घालावं लागेल. आणि म्हणून निवडणूक झाल्याच्या नंतर मी पुरंदर तालुक्याचा दौरा केला, इंदापूरचा केला, दौंडचा केला, बारामतीच्या जिल्हा भागामध्ये तिकडे दौरा केला आणि आता मी तुमच्याकडे आलेलो. काही प्रश्न इथं असण्याची शक्यता आहे. साखर कारखान्याचे प्रश्न आहेत, वेळ ऊस जावा या संबंधीची मागणी आहे, अन्य काही प्रश्न असतील. काळजी करण्यासारखी एक गोष्ट आहे की ज्यांच्या हातात सत्ता आहे त्या सत्तेचा वापर लोकांचं जीवन सुधारण्यासाठी करायचं, त्याच्याऐवजी नवीन नवीन कायदे केले जातात आणि ते कायदे लोकांच्या हिताचे नाहीत. आता कारखाना, आता आपण कारखान्याच्या साईटवर इथं आपण साखर तयार करतो, पण मळीपासून, मोलॅसिसपासून आपण इथे एथेनॉल करण्याचा कारखाना टाकला. मी स्वतःच आलो होतो ते सुरू करायला. त्याच्यापासून दोन पैसे अधिक उसाला देता येईल हा हेतू, आणि काही वर्ष त्याचा फायदा झाला. पण यंदाच्या वर्षी मोदी सरकारने हे कामच थांबवलं आणि दोन पैसे त्यातून मिळायचा मार्ग थांबला. साखर आपण जगात पाठवतो, जेवढी जास्त साखर बाहेर जाईल तेवढी साखरेची किंमत वाढते, आणि जेवढी साखरेची किंमत वाढते तेवढी ऊसाचं पेमेंट वाढतं. आणि मग ऊसाचं पेमेंट वाढायला साखरेला दोन पैसे अधिक कसे मिळतील याच्याकडं लक्ष हे राज्य आणि केंद्र सरकारचं असलं पाहिजे, पण त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही. आणि म्हणून आम्ही ठरवलं, निवडणूक झाल्याच्या नंतर मी देशाच्या प्रधानमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि त्यांनी सांगितलं की इथं ऊस कधी शेतकरी कष्टानं ऊस पिकवतो, हा काय मोठा शेतकरी नाही. 84% शेतकरी यांचं ऊसाचं क्षेत्र 1.5 एकराच्या आत आहे. 84% शेतकरी, तो काही धनाढ्य नाही, तो श्रीमंत नाही, तो कष्टाला घाम घालतो आणि ऊसाचं उत्पादन करतो, आणि म्हणून त्याची किंमत चांगली मिळाली पाहिजे. आणि त्याबरोबर साखरेबरोबर वीज असेल, इथेनॉल असेल, याची किंमत मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्याचा संसार सुधारला पाहिजे. यासंबंधी प्रधानमंत्र्यांनी मी स्वतः पत्र लिहिलं, त्यांच्या अधिकाऱ्यांच्या कानावर घातलं आणि काही ना काहीतरी त्यांनी निकाल घ्यावा अशी अपेक्षा आहे. त्यांनी निकाल घेतला तर आनंद, निकाल जर घेतला नाही तर लोकशाहीमध्ये तुमच्या ताकदीच्या जोरावर त्यांना योग्य पद्धतीने काय सांगायचा मार्ग आहे हा मला समजतो, आणि त्या मार्गाने जायची वेळ आली तर तुम्हाला लोकांची सुद्धा साथ त्याच्यामध्ये पाहिजे, का हा प्रश्न तुमचा आहे. अशा अनेक गोष्टी सांगता येतील. आज देशामध्ये एका बाजूला शेतकऱ्याच्या मालाला किंमत नाही आणि त्याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टीची महागाई झाली. दुसऱ्या बाजूने आपण लोक अनेक संस्था काढल्या. आपल्या या ठिकाणी शेजारी आपण कॉलेज काढलं, इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, मालेगावला इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, बारामतीला इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, इंग्लिश माध्यमांच्या शाळा इथं काढल्या, मालेगावला काढल्या, बारामतीला काढल्या, पुण्याला काढल्या. ही शिक्षणाची दालनं नवी पिढी शिकली पाहिजे आणि नव्या पिढीला शिकून आल्याच्या नंतर जगात कुठेही चांगली संधी मिळाली पाहिजे याची काळजी आपण घेतली. तुम्ही सगळ्यांनी तुमचं उसाचं पेमेंट आहे त्यातनं काही रक्कमसुद्धा या वास्तू बांधायला दिली, त्यामुळं आज या ठिकाणी उत्तम प्रकारचे शैक्षणिक सोयसुद्धा जी पूर्वी नव्हती ती आज झालेली आहे. आपल्याला या सगळ्या रस्त्याने पुढं जायचं. सत्ता आज नाही, मला त्याची फिकीर नाही. 56 वर्ष तुम्ही मला निवडून दिलं, त्या 56 वर्षामध्ये 30 वर्ष अशी होती की माझ्या हातात सत्ता नव्हती. पण जेव्हा सत्ता असो अथवा नसो, काम कधी थांबवलं नाही. आणि यावेळेला स्थिती वेगळी. मला म्हणे महाराष्ट्रात फिरतोय, जाईल त्या ठिकाणी लोकांचं मन बदल आहे. भाजपच्या हातातनं सत्ता काढण्याची त्यांची भूमिका आहे. मोदी सरकार हे आपल्या हिताचा कारभार करणारं सरकार आहे असं आता लोकांना पटत नाही आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये बदल करावा लागेल. तुमची जर एकजूट जर असेल तर मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आपण सत्तेत बदल करू, आपलं सरकार आणू आणि तुमचे जे दुःख आहे, तुमचे प्रश्न आहेत ते कसे सुटत नाहीत हे मी बघून घेईन आणि त्यासाठी तुम्हाला लोकांचं सहकार्य हे मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा आज तुम्हाला सगळ्यांच्याकडून करतो. आज करंजेपुल असेल, आजूबाजूची गावं असतील, त्या सगळ्या गावाच्या लोकांनी नेहमीप्रमाणे चांगलं मतदान केलं. इथले जे स्थानिक नेते आहेत त्यांनी कष्ट केले. काही दुसरा एक वर्ग आहे, त्या वर्गाने दुर्लक्ष केलं तर आपण ते विसरून जायचं.
या जुन्या गोष्टी काढायच्या नाही. आता आपल्याला पुढं जायचं. जे येतील त्यांच्यासह, जे येणार नाही त्यांच्याशिवाय, पण पुढं जायचं. हा निकाल आपण घेतलेला आहे, त्याच्यात काही कमी पडून देणार नाही. मी यापूर्वी या सगळ्या कारखान्यांच्या कामामध्ये दैनंदिन लक्ष घालत नसे. काही अडचणी कामं आल्या तर ते सोडवून देणं हे काम गेले अनेक वर्ष मी करतोय. पण त्या सहकार्याची नोंद काही लोकांनी केली का नाही याची शंका आहे. मतांचे आकडे गावात बघितले तर तुम्ही सगळ्यांनी चांगलं काम केलं. तुम्ही एक संदेश दिले. तुम्ही तुतारी वाला माणूस हा तुम्ही विसरला नाही. म्हणजे गमतीची गोष्ट आहे, नवीन नाव ही खूप नवीन आहे, हा थोड्या दिवसात तुमच्या भूत आली, पण तरी त्या खुण्याचं स्मरण तुम्ही लगेच ठेवलं. ते इतकं की मी बघा काल सांगितलं एका ठिकाणी, एक दिवशी मी मुंबईवरनं पुण्याला येत होतो आणि तो खंडाळ्याचा घाट आहे, तिथे गाड्या काही थांबल्या होत्या. शाळेत जाणाऱ्या मुलांची एक गाडी होती, साध्या शाळेची, आणि माझी गाडी त्यांनी पाहिली की लगेच, म्हणजे एक एक लहान मुलांच्या पर्यंत सुद्धा ही तुतारी पोचली आणि त्याची नोंद तुम्ही सगळ्यांनी घेतली. हे नवीन खूण आहे, पण त्याच्यात तुम्ही काही कमतरता पडून दिली नाही. आणि म्हणून माझं आपल्याला सांगणं एकच आहे की इतके वर्ष आपण जीवावर वाहून राहिलो. अनेक माझे सहकारी वानेवाडीचे असतील, मुरुमचे असतील, करंजेचे असतील, शहराच्या सगळ्या वाड्यांचे असतील, त्या सगळ्यांची इतके वर्ष मला साथ आहे. साधी सुधी नाही. एक काळ सुरुवातीचा असा होता, जुन्या लोकांना आठवण असेल, सोपं नव्हतं. आता माझी पहिली बैठक ही निमूजमध्ये झाली. असे काही दिवस कधी पूर्वीच्या काळात नव्हते, तिथं वेगळी स्थिती असायची, पण सगळीकडे बदल होते आणि बदल चांगल्यासाठी होते. त्या बदलाची भूमिका तुमची जी आहे ती आपण कायम ठेवू. आणि मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या शहरातल्या तरुणांचा, शेतकऱ्यांचा, दलितांचा, कष्टकऱ्यांचा, कामगारांचा हिताची जपणूक करण्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणं हे काम माझ्याकडून होईल, आपल्या खासदाराकडून होईल, याचा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि तुम्ही सगळ्यांनी स्वागत केलं. खरं म्हणलं तर मतांनी इतकं चांगलं स्वागत केलं त्यामुळे आणखीन स्वागताची काही गरज नव्हती, पण तुम्ही सगळ्यांनी अंतःकरणापासून स्वागत केलं, पुढचं काम करण्याच्यासाठी प्रोत्साहित केलं. ही सगळी नवी पिढी या ठिकाणी बसली. या नव्या पिढीला तुमच्या सगळ्यांचं सहकार्य साथ मिळेल आणि त्याच्या जोरावर आपण आपला भाग, आपला संसार हा सुधारण्याच्या रस्त्यावर नेऊ एवढीच खात्री या ठिकाणी देतो आणि पुढच्या कामाला जायला आपली परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.